तसं नव्हतं.
तुम्हाला प्रेमाने मी सांगितलं होतं. बरं ते आम्ही आलो का तुमचा विषय काय होतो, तुम्ही उगाच वेगळा काहीतरी अर्थ काढता आम्ही आल्यानंतर.
फक्त विषय काय,
तुम्हाला कल्पना नसेल दिली ना तर ठीक आहे, तुम्हाला कल्पना दिली होती या गोष्टीची.
माहितच नाही कोण येणार आहे आणि काय जो मूळ मूळ मालक आहे तो आहे इथं समोर.
ऐकून फक्त ही नको.
मी काय कुठं चोरी बिरी नाही करून आम्ही गाडीत.
बाबा तुम्हाला मिळू दे 2 रुपये, आमचं नाही म्हणणं तसं काही.
आपल्या लोकांना विरोध आहे, आपल्या आपल्या लोकांना बाहेर येऊन उडून जाते त्यांना नाही विरोध कोणाला. आपल्या लोकांना अडचण करायची, दुसरा विषय नाही इथं काही.
त्या बिचाराचं घर चालू आहे, घर त्याला खायला अन्न नाही आहे.
त्या माणसाचं घर चाललंय, हा? इथं काय आहे? फक्त आपले
आतापर्यंत म्हणजे जसं काय माती
नाही, नाही.
याचं तरी चाललंय, त्या माणसाचं चाललंय.
असं तुम्हाला चुकीचं आहे तुमचं.
हा, याचं तरी चाललंय.
ही बोडी क्षेत्र गेली, ही मान्य, ही मान्य बोडी क्षेत्र.
पण तुमच्या घराचं काम चालू आहे का नाही सांगा बरं या मातीवरती, हा? तुम्ही काय
जाऊन बघा तुम्ही.
2 रुपये ज्यांना भेटले, 2 रुपये ज्यांना भेटले.
तुम्ही ग्रामपंचायतीचं केलं का?
द्या ना त्यांना.
ग्रामपंचायतला बाबा तुम्ही अर्ज वगैरे दिलाय का?
चालू सात बारा असेल ना तुमचं कुठेतरी.
कस काय बाबा, कस काय दिली
आहे ना? तिथून करा दिली तुम्ही चालू सात बाऱ्यातून.
चालू
आता नंदू शेठ, ज्याची मर्जी आहे तो इथून देईल नाही तिथून देईल.
ते तुमचं म्हणणं
हा, तो आपण ठरवायचं, आम्ही आपण त्याला नाही, आपण त्याला हा, आपण सांगायचं त्याला.
व्यावसायिक दृष्ट्या बोलताय तुम्ही, व्यावसायिक दृष्ट्या बोलताय ते.
आता पाणी खाली गेलं, आपण काय म्हणतोय, मला बाजरी करायची बाबा.
याला आपल्या
हो, आम्हाला तुमचा विरोधच नाही पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आम्ही विरोधच नाही नाही, नाही, आमचा काय तुमचा कोण?
तेच झालं ना आखरी तेच काय हा, ते बाहेर जावाडे लोकं.
indirect नाही. तुम्हाला सांगितलं आम्ही, मी तुम्हाला अगोदर सांगितलं इनडायरेक्टली करायला काय विषय जावा.
का नाकावर टिचून तो 10 वेळा आलाय सरपंचाकडे.
बिचारा त्याचं घर चालू आहे, त्याला 2 मी काय स्वतःहून नाही आलो, ते बाबा माझ्या घरी जायला आले. आणि तो बिचारा बोलला की मला आहे ना 20,000 रुपये द्या, घर बांधकाम चालू आहे.
त्याच्या सात बाऱ्या म्हणून चाललं तरी तुम्ही तेच लपड. कुठून चाललं तरी तेच लपड.
त्यांचे माझे संबंध वेगळे आहेत. त्याला म्हणलं बाबा असा असा विषय मी पण देऊ शकत नाही, मला घर. ते म्हणले माझी माती न्या, पण मला घराचं बांधकाम पूर्ण होऊ द्या.
असं म्हणल्यावर मग माणूस काय करते?
काय
ते दोनदा आले तर
त्या बिचाराचं घराचं काम चाललंय गरीबाचं.
रोज एकामेकाच्या आपण
त्या बिचारा असं नाही ना पेतोय, पैसे घेतोय पेतोय, जा त्याच्या घरी किती मोठं बांधकाम चाललंय बघा त्याच्या घरी. हा, तो
आणि ते तुमच्याच गावात नाही, पुढे लोकात नाही. ते
अरे आपल्याच भागात
अहो, पण तुम्हाला जर फोन केला त्या पोरांनी, ऐका ना, कोण होतं रे पाटील इकडे वर.
पोरं काय?
विषय झाला, तुम्हाला फोन केल्यानंतर तुमची रुबाबाची भाषा आधी येते तुमची.
रुबाबाची एक सुद्धा बोललो नाही.
दाखव व्हिडिओ तू कुठे रे? दाखव व्हिडिओ तू जरा.
रुबाबाची भाषा संबंध येत
रुबाबाची भाषा पलीकडे होतो आपण.
मग?
मी काय बोललो नाही त्यांना, फक्त म्हणलं फोन घ्या कोणीतरी माझा फोन घ्या.
प्रेमाने बोला ना तुम्ही.
मग प्रेमाने बोलत होतो ना.
असं तर करताल काय फायदा आहे?
मी त्याला प्रेमानेच म्हणतोय.
हे महादोषात बाहेरून येणार आई जावाडे यांच्या आईच्या गांडीत पैसा खायचे, हे तमाशा करणार इथं येऊन दाखव हे करणार आईच्या बोकात यांच्या सकाळी.
लोकेशन ना एक्झॅक्ट ना
तुम्ही या ना इथं बोलू आपण समोर समोर.
काय वाईट काय बोलतो सांग बरं, वाईट
काय वाईट बोलतो सांग बाबा, काय वाईट बोलतो तू?
काय वाईट आहे याच्यात सांग.
काय तू सांग मला, वाईट काय?
काय वाईट आहे तूच सांग,
आता ते पोरांचे मन नाही का ते
काय आपल्या आपल्या
काय वाईट आहे सांग.
उकरत होते म्हणून मी आलो, बाकी आमचं
अरे पण म्हणे कोण,
अरे पण
काय.
अरे फोन बोलणारच ना आपण असं.
बोलणार ना, कोण आहे फोनवर? फोनवर कोण आहे?
हा ए मी काय म्हणणार
तुम्ही फोन नाव सांग फक्त.
माणूस काय बोलतो
ए नंदू तुला कुठे, ए नंदू कुठे, एवढं म्हणणार ना, एवढं तर म्हणलंच पाहिजे ना
तुम्ही असं
अरे मला जर एखादं म्हणते ना बाबा मी बोलतोय, नंदकिशोर बोलतोय, अक्षय बोलतोय, कोण, मग मला समजतं ना कोण काय बोलायचं, कोणाची काय बोलायचं.
एवढं. हा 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 अक्षय बोलतो काय झालं असं ना विषय.
तुम्ही नावच नाही सांगत. मला वाटलं मग खिरेश्वरची पोर आहे का खुबीची का कांताची, कळणार कसं मला कोणाशी बोलायचंय नक्की? नंदकिशोर तुला जसं तुझं मला नाव कळलं, मी काय तुला डायरेक्ट
आणि सगळी आपलीच रे बाबा.
शेठ तू घरातला माणूस.
मला फोन लावला कारण तुझा नंबर माझ्याकडे आहे.
अरे पण नाही, पण त्याने विचारलं तरी तू यायचं ना फाट्यावर
अहो तुम्हाला काल फोन केला मी सेठ, तुम्ही
अरे नाही बाबा,
नंदू शेठ.
तिथं परत रिप्लाय दिलाय
अरे
मी कालपासून बाहेर आहे.
का?
पण बाबा तू यायचं ना फाट्यावर, तू जीवावाचा माणूस, तुला काय
अहो
हा ना, जीवा
आला तुला काय, तुला
आहे, मी फोन केला त्यांना,
होता माणूस आहे ना.
कमी पण आहे का? नाही माहिती शेठने फोन उचल, तुला यायचं ना, तुला काय
फोन केला त्यांना, विचारा तुम्ही.
अरे पण मी नाही ना इथं.
कमी पण आहे का त्याच्यातला? आपण घरातले माणूस आहे.
बरं मी तुला फोन काय म्हणलो, काय असेल ते
हा काय
मला काय म्हणायचं
आपण बघू.
ये तमाशा आहे विनाकारण, हे
काय राव, बरं मी
करून द्यायचं का
तमाशाला आहेत
बरं
तुला एवढं पण बोलतोय,
लोक, यांना काय
अहो
मग
तमाशा बघायचा
करून द्यायचा विषय
गाडी खाली होऊन दे, मी बोलतोय तरी तुम्ही गाडी खाली होऊन देता, म्हणजे काय बोलायचं तुम्हाला? मग गाडी कारवाई करायची का तुम्हाला?
आता मला एक सांग, दोन ऐक ना, आता यांचं काम बंद, त्यांचं म्हणणं काय माहिती का?
बाबा, त्या सगळ्या पोरांचं काय म्हणणं ते मला एकटे वैयक्तिक नका बोलू तुम्ही त्या विषयावर.
आता काम बंद करायचं का माझ्या घराचं?
काय
त्यांचं काय म्हणणं आहे, घराचं काम बंद करायचं.
अहो घर बांधले आता त्याच्यावर येतं का
घराचं काय
अरे पण
घरात कोणी?
अरे याचं त्याच्यावरती आहे बाबा, गरीबाचं
आले त्याचं त्या बिचाऱ्यावर, त्याच्या बिचाराचं त्याच्यावर आले दादा. हा अरे बघ ना ते किती कावकडे म्हणते, तुमच्या पाया पडतो म्हणते, तुम्ही तर ऐकतीच नाही.
काय रे, मग गाडी का खाली होऊन देतो गाडीचा काय प्रॉब्लेम होता तुम्हाला? मी येणार होतो ना अर्ध्या तासात. अरे तुम्हाला अर्ध्यातल्या गरज आल्या मी येतो मग इथं स्वतः.
हा बा तुम्ही म्हणले ना खड्डा झालाय.
बाबा पहिले कोण होते इथं मला सांगा, मी होतो का पहिला? मी होतो का आता मला सांगा.
अरे हीच पोरं अशी बारकी बारकी, मग तुझं काम आहे ना
अरे हीच बारकी बारकी पोर दुसरी कोण आहे?
बरं
समजून सांगायचं.
तुम्ही मायावरती तुम्ही तोंडा घालता.
लय ते तुम्ही म्हणले ना खड्डा झालाय, खड्डा बुजून देऊ बाबा, अजून काय सांगू
ऐका
अरे त्या बिचाराचं घर झालं ते बघा जाऊन तिकडं.
मग तुम्ही काय?
पोर आहे आता मी का पोर आहे का?
एवढा जबाबदार माणूस आहे इथं समोरासमोर.
तिथं मी म्हणतोय तर मी तुला तिकडून फोन लावतो.
लय तुम्हाला वाटतं बाबा खड्डा सपाट करून येऊ, अजून काय सांगू तुम्हाला?
मी तुला म्हणतोय
अहो गुरं चरत लोकांची ती पण चरत
हा अरे दिवसा पाठ करून,
काय ना तुम्ही
तुम्ही जर असं
अरे दिवसा पाठ
शेठ सगळं
आमचं
अरे रोड मालक आहे बाबा
करून
काय नाही म्हणणं
तो.
काय विषय राहिला?
काय काळजी करू नको.
हा तो माणसाच्या चेहऱ्यावर बघ, त्याला टेन्शन उद्या करायचं काम होते का नाही? आता काय तुला सांगू दुसरं?
सांगा तुमच्या घराचं काम कुठं आलंय सांगा.
हा बरं काल फोन आला, ते म्हणले थोडे पैसे पाहिजे, लगेच त्यांना.
बाबा. ऐका इकडे इकडे, मला एक विचार तुम्हाला, इकडे इकडे घर किती घराचं? ऐका ऐका जरा माझं ऐकू द्या, माझं बोल ऐका ना, मी मला बोलू द्या फक्त.
हा
किती घराचं घर, खानाचं घर झालं तुमचं? किती घराचं घर झालं?
आता सुद्धा काल काम उभा केलाय
खांब म्हणजे असं घर बडगी बांधतात का घर बांधतात नक्की?
पाच खानाचे, पाच खानाचे.
पाच का
एक काम करा, पाच घराचं घर येतो बांधून घ्या, माती उकरू द्या यांना. पाच घराचं पहिलं घर बांधा आणि मग यांना माती उकरायचं उकरू द्या.
मग पावसाळ्यापर्यंत घर बांधा, पावसाळ्यामध्ये माती वा,
तुमचं जर चांगलं होत असेल ना, आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. चला एखाद्या गरीबाचं तर घर होत पाटील बरं का, होऊ द्या.
हा दिले त्याला, दिले बरं, दिले पैसे बाबाला. चला हा दिले, पाच खानाचं गरज दिलं त्याला.
पाच घराचं घर आहे ना तुमचं, पहिलं बांधून घेऊ दे, तोपर्यंत माती बंद करून टाका.
हा दिलं.
पाच घराचं घर झालं ना मग त्याच्यानंतर नाही नाही तुम्ही पहिलं
अरे त्याला पैसे देणार तेव्हाच माझी माती देणार तेव्हाच पैसे देणार त्यांना.
माती देऊ तेव्हा पैसे येतील ना.
घर बांधा. आता तुम्ही पाच घराचं घर बांधा
घराचं बांधकाम चालू आहे
मग
त्याला
नंदकिशोर, चालू आहे बांधकाम.
तुला वाटत आम्ही घर बांधू ना, बांधणार ना काय?
आणि त्याच्यानंतर करून घ्या. नाही नाही ते घर बांधून द्या, खरं आम्हाला कळू द्या पाच घराचं घर नक्की बांधता का तुम्ही काय करताय.
हा तुझ्यापर्यंत समस्या आणली ना बाबांनी
चाल आता इथून चल तिकडे, चल चल तिकडे घराजवळ चल.
कितीला ठरली माती? कितीला ठरली माती सगळी?
समस्या आणली ना.
काय काय
कितीला ठरली माती ती?
ते काय असेल ते आमचं असेल ते.
अरे काय ते म्हणतात त्यांचा काहीच
अहो असेल तर आम्हाला कळू द्या ना,
त्याला सांगायचं त्याला सांगावं तुम्ही
प्रॉब्लेम नाही गाड्या,
कळू द्या काय तुम्ही नक्की कितीला काय काय ठरवलं
पैसे घेताय.
त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्ही सांगा.
अरे यार नंदू भाई, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही आम्हाला पण प्रॉब्लेम नाही, चांगलं होत असेल ना माणसाचं, चांगलं होत असेल ना एखाद्या गरीबाचं घर होत असेल, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला.
हा बरं तू कोणाला विरोध करतोय? विरोध कोणाला करतोय?
कोणाला विरोध करायचा? हा बघा मी नाही तर त्यांना विरोध, मी कोणाला वैयक्तिक महेंद्र शेटे म्हणून वैयक्तिक कोणाला आज महेंद्र शेटला नाही विरोध करत.
आपल्या माणसाला विरोध करतोय, तू विरोध करतोय असं दिसत. अरे नको करू, हा असं नको करू बाबा, आपल्या पटेलले माणसं आहेत, आपली माणसं आहेत.
अरे मी तुम्हाला सगळ्यांना सहकार्य करणार
अहो सहकार्य आमचं पण
हा काय
अर्धा सहकार्य
सहकार्य ना, आमचं कुठं सहकार्य नाही तुम्हाला?
तू रात्रीचा फोन करतो ना, असा शेट जर नाही आला तर म्हणून
काय राव.
आम्हाला कधी सहकार्य नाही तुम्हाला.
ते बंद झालं.
जर सहकार्य नाही करायचं, कालचा फोन केला तुम्हाला, काय सांगितलं तुम्हाला या गोष्टीवर?
बरं तुला माहिती ना फाट्या वाजता कोणाला तरी फोन कर, याला फोन कर, याला फोन कर.
गाडी घरी काढून.
गाडी खाली कर पटकन, पटकन जा, पटकन जा ना तू पळत पळत. अरे तुम्ही अशी एवढी लपडी वाढून ठेवली, काय करायचं सांग बरं. हे निघा तुम्ही इथून पुढे पुढे निघा, चला सगळ्यांनी. काय राव तुम्ही पण आहे ना, काय खरंच विषय का?